नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Educational quizmania या चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये संकलित मूल्यमापनावर आधारित द्वितीय सत्र परीक्षा इयत्ता पाचवी परिसर अभ्यास भाग दोन विषयाचा सराव पेपर अभ्यासणार आहोत. हा पेपर सोळा गुणांसाठी असून हा पेपर तुमच्या सरावासाठी तयार करण्यात आलेला आहे. याचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. प्रश्न पहिला अ, रिकाम्या जागी कंसातील योग्य पर्याय लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, इजिप्तच्या टिंबटिंब फॅरो असे म्हणत असत. पर्याय आहेत राजपुत्राला, राजाला, धर्मगुरूला. उत्तर आहे राजाला. दोन, मानवाने प्रत्यक्षात टिंबटिंब हा धातू प्रथम वापरात आणला. पर्याय आहेत सोने, लोखंड, तांबे. उत्तर आहे तांबे. ब, योग्य जोड्या लावा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक, सोन्याच्या प्राचीन वस्तू. उत्तर आहे बल्गेरिया. दोन, चाकांची खेळणी. उत्तर आहे भारतीय उपखंड. तीन, हत्तीचा पूर्वज. उत्तर आहे मॅमोथ. चार, चाकांवर चालणारी गाडी. उत्तर आहे मेसोपोटेमिया. प्रश्न दुसरा अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, हडप्पा संस्कृतीचे कारागीर कोणत्या वस्तू बनवण्यात कुशल होते? उत्तर, हडप्पा संस्कृतीचे कारागीर विविध प्रकारच्या रंगीत दगडांपासून बनवलेले मणी आणि कासे या धातूच्या वस्तू बनवण्यात कुशल होते. दोन, ताम्रयुग कशाला म्हणतात? उत्तर, ज्या काळात मानवाने हत्यारे व अवजारांसाठी तांबे हा धातू वापरायला सुरुवात केली त्या काळाला ताम्रयुग असे म्हणतात. तीन, नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. ब, खालील संकल्पना चित्र पूर्ण करा. तर या ठिकाणी तुम्हाला मिठाचे महत्त्व, ते मिळवण्यासाठी काय करावे लागते, तसेच त्याचा व्यापार आणि परिणाम याबद्दल माहिती लिहायची आहे.
मीठ. मीठ ही सर्वांना अत्यावश्यक बाब आहे. मीठ मिळवण्यासाठी दूरवर जावे लागते. मिठाच्या मोबदल्यात मिळालेल्या वस्तूंचाही व्यापार करीत. याचे परिणाम व्यापार विस्तारायला मदत झाली. तर याप्रमाणे तुम्हाला संकल्पना चित्र पूर्ण करायचे आहे. प्रश्न तिसरा, पुढील विधानांची कारणे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही एका विधानाचे कारण लिहायचे आहे. एक, नद्यांच्या खोऱ्यांमध्ये नवाश्मयुगीन संस्कृतींचा विकास झाला. उत्तर, अन्नासाठी सतत भ्रमंती करणारा मानव नवाश्मयुगात शेती करू लागला. शेतीचे उत्पादन चांगले होण्यासाठी सुपीक जमिनीची आणि बारमाही पाणीपुरवठ्याची आवश्यकता असते. त्यामुळे नवाश्मयुगीन मानवाने नद्यांच्या काठांवर गावे वसवली. अशा रीतीने नद्यांच्या खोऱ्यांमध्ये नवाश्मयुगीन संस्कृतींचा विकास झाला. दोन, नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक झाली आहे. उत्तर, नाईल नदीला दरवर्षी पावसाळ्यात पूर येतो. हा पूर नदीच्या काठांवर गाळ आणून टाकतो. हजारो वर्षांपासून वाहून आणलेल्या या गाळामुळे नाईल नदीच्या काठची जमीन अत्यंत सुपीक झाली आहे. <clears throat> ब. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. हा प्रश्न चार गुणांसाठी असून तुम्हाला कोणत्याही दोन प्रश्नांची उत्तरे लिहायची आहेत. एक, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना कोणत्या प्रकारची होती? उत्तर, हडप्पा संस्कृतीच्या नगरांची रचना पुढील प्रकारची होती. नगरातील रस्ते एकमेकांना समांतर आणि काटकोनात छेदणारे होते. काटकोनात छेदणाऱ्या रस्त्यांमुळे तयार झालेल्या चौकोनी जागेत प्रशस्त घरे, धान्याची कोठारे बांधलेली असत. सांडपाणी वाहून नेण्यासाठी झाकलेली गटारे असत. घरोघरी स्नानगृहे, विहिरी व शौचालये होती. नगराचे दोन ते चार स्वतंत्र विभाग असत व प्रत्येक विभागाला स्वतंत्र तटबंदी असे. दोन. आघात तंत्राचा वापर मानवाने कसा केला? उत्तर, दगडाचे छिलके काढून हत्यारे बनवण्यासाठी पुराश्मयुगातील मानवाने आघात तंत्राचा वापर केला. या तंत्राचा वापर करून त्याने दगडाच्या एकाच बाजूला धार केलेली तोड हत्यारे तयार केली. दगडाचे छोटे छिलके काढण्यासाठी ताट कण्याच्या मानवाने सांबर शिंगासारख्या वस्तूंचा घन तयार करून आघात तंत्राच्या सहाय्याने वेगवेगळी हत्यारे बनवली.
तीन. समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर कसे तयार झाले? उत्तर, शेतीमुळे एके ठिकाणी स्थिरावलेल्या मानवाला अन्नपाणी शोधण्याची गरज राहिली नाही. शेतीबरोबरच अंगच्या कल्पकतेच्या आधारे नवीन कौशल्य विकसित करण्यासाठी त्याला पुरेसा वेळ मिळू लागला. अशी कौशल्य असलेल्या व्यक्तींकडे कौशल्यांवर आधारित कामे सोपवली गेली. अशा रीतीने समूहातील स्त्री पुरुषांतून कारागीर तयार झाले. चार. बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात कोणती क्रांती केली? उत्तर, बुद्धिमान मानवाने दगडी हत्यारे तयार करण्याच्या तंत्रात पुढीलप्रमाणे क्रांती केली. त्याने दगडांपासून लांब व पातळ पाती काढण्याचे तंत्र विकसित केले. या लांब पात्यांपासून त्याने सुरी, टाचणी, टोचा, छिन्नी यांसारखी विविध प्रकारची हत्यारे बनवली. गारगोटीच्या वर्गातील दुर्मिळ दगड, हस्तिदंत यांसारख्या वस्तूंचा उपयोग तो हत्यारे बनवण्यासाठी करू लागला.
क. मध्याश्मयुगीन मानवाच्या हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. हा प्रश्न दोन गुणांसाठी आहे. एक. चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरे उतरत्या छपराची व गवताने शाकारलेली आहेत. दोन. चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरलेले आढळते. तर अशा प्रकारे आज आपण इयत्ता पाचवी द्वितीय सत्र परीक्षा परिसर अभ्यास भाग दोन विषयाचा सराव पेपर अभ्यासलेला आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका, जेणेकरून त्यांना या व्हिडिओचा लाभ घेता येईल. Thank you.